आपण अतिशय चांगला विचार करून आपल्या या पक्षात प्रवेश केला. याचं कारण असं आहे की गेले आठ नऊ महिने मी पाहिले तर माझा आवडता विषय जो दत्ता सामंत, संजय पडते, संजूभाई सगळे जे बसलेले आहेत, रोज लोकांमध्ये राहायचं, रोज खाली लोकांचे जे जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत, रस्ते, पाणी, वीज हे प्रश्न होतच राहतील, पण त्याचबरोबर आरोग्याचा आहे, जसं अनिल गांधावकर करतात, हे जे प्रश्न आहेत, कोणाचं कलेक्टरकडे काम आहे, कोणाचं सीओकडे काम आहे, कोणाचं पंचायत समिती सभापतीकडे काम आहे, कोणाचं बीडीओकडे काम आहे, त्यामुळे ही सगळी कामं लोकांच्या जिव्हाळ्याची असतात, जो लोकांचे रोजचे जिव्हाळ्याचे प्रश्न असतात आणि ते सोडवले गेले पाहिजे. आज विकास कामाच्या बाबतीत सांगितलं तर एकोणीसशे नव्वद मध्ये अशीच परिस्थिती होती. आमचे पालव या ठिकाणी बसले होते, त्यांच्या घरी बसलो, त्यावेळी सांगितलं की त्यावेळी आमच्याकडे विरोधक म्हणून होते, पण त्यांचं गावात वर्चस्व होतं. पालव मंडळी सगळीच इथली प्रमुख मंडळी आहे, पण शंभर दोनशे मीटरचं काम त्यावेळी दिल्यानंतर सुद्धा गावातली मंडळी वेशीवर आणायला यायची, वेशीवर ढोल ताशे त्यावेळी देवळातले सगळे यायचे, मानकरी यायचे आणि गावात त्यावेळी पक्षविरहित स्वागत व्हायचं, परत उद्घाटनाला लोक बोलवायचे. पण आज लोकांच्या अपेक्षा वाढल्यात. आम्ही फक्त त्यावेळी महत्वाचे रस्ते त्यावेळी बघायचो, त्यावेळी आमदाराला फंड फक्त दोन कोटी होता, आज आमदाराचा फंड पाच कोटी झाला. पण जो आमदार सभागृहात आपलं कामकाज दाखवतो, ज्या आमदाराचं आपल्या नेत्याकडे वजन आहे, तो नेता काही करू शकतो. त्यातले निते निलेश राणे त्यातले. कारण मी सभागृहातलं काम जवळून बघितलं, माझी आवड आहे. मी सभागृहातल्या वरच्या गॅलरीत बसून त्या ठिकाणी बघत असतो. पण जे महत्वाचे मुद्दे जे मगाशी आमच्या वर्धमने या ठिकाणी मांडली, ती गोष्ट खरी आहे. इथला ऊर्जाचा प्रश्न असू देत, इथल्या रस्त्याचा प्रश्न असू देत, इथले किल्ल्यांचे प्रश्न असू देत, हे सगळे प्रश्न सभागृहामध्ये एवढ्या पोटतिडकीने पोटतिडकीने मांडून भांडून आपल्याकडे पैसे आणणारा, वेळ पडले तर विरोधात बोलणार असं नेतृत्व आपल्या ह्या विभागाचं आहे. सगळ्यांना तुम्हाला अभिमान वाटावा अशा प्रकारचं आहे. आणि म्हणूनच आज राणे साहेबांच्या माध्यमातून उद्या जे पुढचं सगळं राज्य आपल्या या ठिकाणी पुढे आपल्याला काम करायचं सगळ्यांना, ते काम निलेश राणे या ठिकाणी करू शकतात. आणि म्हणून सभागृहात जे त्यांचं कामकाज आहे, मी ज्या एकनाथ शिंदे साहेबांना भेटलो त्यावेळी मी बघितलं की निलेश राणेंनी आपल्या कामाने वेगळा प्रभाव निर्माण केला. आणि म्हणून आता वेगळे पैसे आपल्याकडे आले, पंचवीस पंधरामधून येतात, पर्यटनातून येतात, आमदार फंड तर मिळतोच, जिल्हा नियोजन मंडळाचे पैसे मिळतात, या वेगळ्या माध्यमातून पैसे या ठिकाणी मिळतात. पण आज हे सगळे मिळत असताना आपल्या कार्यकर्त्यांचं सगळ्यात महत्त्वाचं काम काय की वरच्या नेत्यांना आपल्या नेत्याचं जर समजा वजन वाढायचं असेल तर खालची जिल्हा परिषद, खालची पंचायत समिती, खालची ग्रामपंचायत, खालची नगरपालिका, नगर परिषद, नगरपालिका, ह्या ज्यावेळी का गावची सोसायटी, हे सगळं जे त्या पक्षाच्या नेतृत्वाकडे, आमदाराकडे जे येतील त्यावेळी त्यांचं पक्षातलं वजन अजून या ठिकाणी वाढेल. नाही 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 बाबा, मी निलेश राणेंना आम्ही तिकीट दिली, पण निलेश राणेंनी जे काम केलं ते खूप म्हणजे सगळ्या थरातलं काम त्या ठिकाणी केलं. अशा प्रकारचं वजन जर वाढायचं असेल आणि आपल्या गावाचा विकास व्हायचा असेल तर तुम्ही सगळ्यांनी तो विचार या ठिकाणी केला पाहिजे. आणि तशा प्रकारचं काम जर आपण सगळ्यांनी मिळून करूया, एकट्याचं काम नाही. उद्या नुसते दत्ता सामंत येतात, दत्ता सामंत का दत्ता सामंतांनी इथे दिलेलं काम परत तुमचं सगळ्यांचं लोकल लोकांचं काम आहे, इथल्या तालुका अध्यक्षांचं काम आहे, इथल्या विभाग प्रमुखांचं काम आहे, इथल्या सरपंचांचं काम आहे. हे काम पुढे आपण या ठिकाणी नेलं पाहिजे. आणि संघटना या ठिकाणी आता बघा निवडणुकीची वारी आता सुरू झालेली आहे. उद्या तेरा तारीखला जिल्हा परिषदेचं आरक्षण पडेल, उद्या पंचायत समितीचे आरक्षण पडेल, आता नगरपालिकेचे आरक्षण पडले. या सगळ्यामध्ये आपला बघा युती होईल ना होईल, आपलं ते काम तुमचं नाही आमचं नाही की ते नाव आम्ही व्यासपीठावरचे कोण बोलू शकत नाही, ते वरच्या नेत्यांचं काम आहे. ते आदरणीय त्या ठिकाणी वरचे नेते निर्णय घेतील, पण तो निर्णय घेतल्यानंतर त्या निर्णयाशी ठाम राहून ही जिल्हा परिषद आपली यायला पाहिजे, ही पंचायत समिती आपली यायला पाहिजे, ही नगरपालिका आपली यायला पाहिजे, ही सोसायटी आपली यायला पाहिजे, ही ग्रामपंचायत या ठिकाणी आपली यायला पाहिजे. अशा प्रकारचं काम आपल्याला या ठिकाणी पुढे करायचं आहे. निलेश राणे आहेत, दत्ता सामंत आहेत, संजय आगरे आहेत, हे सगळी मंडळी असतील, पण त्याचबरोबर तुम्हाला लागणारी जेवढी मदत, माझ्याकडे रात्री बारा वाजता फोन करा, एक वाजता फोन करा, दोन वाजता फोन करा, मधले सात सहा महिने मी आरामात काढले, त्यामुळे आराम खूप झालेला आहे, खूप आराम केला. म्हणजे कधी फॅमिलीला एवढं मला मला वाटत नाही की चाळीस वर्ष एवढा कधी वेळ दिला असेल असं. तर मला लोकांमध्ये राहून लोकांचे तुमचे जे प्रश्न आहेत तर आमच्यासारखा जो कार्यकर्ता असेल गप्प बसू शकत नाही.